बसून घ्या, खुर्च्यांवरती बसून घ्या.
निलेश भाऊचा होता इथून, ते आले डायरेक्ट साहेब. अरे ते अजिबात येत नाही म्हणतो हे करता का,
ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्यांवरती.
रोडवर थांबले आहेत.
आपण निवांत, आपण हात जोडतो.
कृपया कोणीही गोंधळ न करता खाली बसावे.
नाही, मी सांगतो ना बरोबर, साहेबाची तब्येत खराब.
आरक्षण या ठिकाणी मानतो, तो थांबवायचा असेल तो थांबवायचा
काय लावलंय?
म्हणजे जाण्याचा मार्ग मोकळा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. उपरोक्त म्हणत नाही, वागतोय त्याच्यावरनं असताना मी म्हणतोय अशी परिस्थिती आहे. जरांगे पाटील यांची जी मागणी की मराठा समाजाला ओबीसीतून, मराठा समाजाला असताना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, ही जी मागणी आहे, या मागणीच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलीच नाही. उद्धव ठाकरे यांनी असताना मजेशीर भूमिका घेतली. त्यांनी मोदींकडून टक्केवारी वाढवून घ्या, टक्केवारी वाढ मोदींकडून जा, टक्केवारी वाढवून घ्या, वाढवून घेतल्यानंतर मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्या आणि त्यांना आरक्षण देऊन मोकळं व्हा. म्हणजे कोंबडीचं जे खुराडं असतं त्याच्यामध्ये कोला सोडला तर काय होणार? एकही कोंबडी शिल्लक राहणार नाही. ही अशी असणारी शिवसेनेची भूमिका आहे. इथला कुठलाही राजकीय पक्ष ही भूमिका घेणार नाही एवढं लक्षात घ्या.
जरांगे पाटील यांनी असताना अवघड जागी दुखणं सुरुवात केली असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीचं आरक्षण हे बळीचा बकरा झालं हे आपण लक्षात घ्या. म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण, भांडण श्रीमंत मराठ्याचा आणि गरीब मराठ्याचा असताना ताकद घेण्याचा प्रयत्न करतो. बा आरक्षण मिळालं तर आपल्याला असं थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर ह्या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता हळूहळू आपण बघत असाल, जरांगे पाटील हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते. ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा की त्यांना असताना शरद पवारांनी उभं केले अशी परिस्थिती आहे. त्यांच्या भांडणामध्ये ओबीसीने बळी जायचं का? तुमचा बळी द्यायचा का? नाही ना, 100% नाही म्हणायचं तर मग यांच्यामध्ये आपण असणारा आपला निर्णय काही ना काहीतरी घेतला पाहिजे. आणि म्हणून आम्ही म्हणालो की विधानसभेमध्ये किमान 100 ओबीसीचे असणारे आमदार आले पाहिजे, किमान 100 आले पाहिजे, कारण का ही लढाई होणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये अजून असणारं पिटिशन पेंडिंग आहे, स्टे ऑर्डर आहे. सांगा लागू करा. आकडेवारी म्हणजे सेन्सस आलं, सेन्सस तोपर्यंत विधानसभेमध्ये ठराव करून की सेन्सस करायचा आहे असल्यामुळे ओबीसीची आकडेवारी याला स्थगिती देण्यात येत आहे. तुम्ही काय करू शकता का? ही लढाई आता रस्त्यावरची लढाई नाही, ही लढाई उद्याच्या विधानसभेतली असणारी लढाई आहे. त्या अगोदर की 100 खासदार पाठवण्याची आपल्याला संधी आलेली आहे, तिचा वापर करणार का की नाही? वापर करणार की नाही? आणि वापर करायचा असेल तर काय केलं पाहिजे?
कोण निवडून दिले पाहिजे? मग तो धनगर असेल, माळी असेल, कोळी असेल, कुणबी असेल, लोहार असेल, सोनार असेल, कोणी असेल, त्याला मतदान आपण केलं पाहिजे. नाही तर माझ्या समाजाचं नाही, आता काय करू, माझ्याकडे बघितलंच नाही, मी हसलो पण तो हसलाच नाही. नेहमी काढणं मला सांगतात लोक, साहेब आम्ही मतदान नाही दिलं, कशा काढलं याच्यावर? अरे म्हटलं ही काय भांडणाचं जागा आहे का? म्हटलं बघितलं नाही, म्हटलं तिथे दोन थोबाडीत लावून द्यायचा, तुझा राग काढायचा आणि मोकळा. ते मनामध्ये एवढी दिवस कशा काढतोयस? आणि म्हणून मित्रो, 100 ओबीसीचे असणारे आमदार या आले पाहिजे, 100 आले. त्याच्याच बरोबर एक लक्षात घ्या, हे सभागृह कितीचं आहे? एखादा ठराव मंजूर करायचा असेल तर किती लागतात? एखादा ठराव मंजूर करायचा असेल तर किती मत? 145. आता 100 आणले, उरलेले कुठून आणायचे? हा खरा खेळ आहे लक्षात. जसं आपण म्हणतोय की ओबीसीने 100 आणले पाहिजे, जे 169 कुटुंब आहेत की जे त्यांनी जन्म मानलं की आपणही निवडून आणू, पण ज्याला बॅलन्सिंग आपण असं म्हणतो, हे बॅलन्सिंग इथे असणारा 57 जागा आहेत. या कुठल्या जागा आहेत 57? या 57 कुठल्या जागा आहेत? SC STच्या ज्या राखीव आहेत त्या. या SC ST ज्या आहेत त्यांचा संबंध आहे, नाही असं नाही, आरक्षण तत्वाशी त्यांचा असणारा संबंध आहे, पण ओबीसी नाही. आता आपल्याला 145 घ्यायचे असतील तर मग आपण सुद्धा या 57च्या 57 जागा ओबीसीच्या मताने जिंकून आल्या पाहिजेत. जागा या ओबीसीच्या मताने जिंकून आल्या पाहिजेत आणि एकूण एक ओबीसीने मतदान त्या ठिकाणी केलं पाहिजे.
दुसऱ्या बाजूस मराठ्याने मतदान नाही केलं, मराठा समाजाने मतदान केलं, पण त्यांनी आम्हाला निवडून आणले म्हणून आम्हाला त्यांच्या बाजूने मतदान द्यावं लागेल. हक्काची माणसं असून आपल्याकडून निवडून आली नाहीत त्यांनी, मग त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते मागावं लागेल आणि 145चा आकडा हा आपण गाठू शकणार नाही अशी. तेव्हा या सगळ्या खेळामध्ये या 57 जागा महत्वाच्या आहेत महाराष्ट्रात. कारण शरद पवारांनी अगोदर 225 जागा मी निवडून आणणार, नंतर दुरुस्त केलं की आघाडी हे कुठलेही राजकीय पक्ष या 169 कुटुंबियांचे कैदी आहेत हे लक्षात घ्या. हे कैदी आहेत. आत्ताचे सुद्धा जे 31 मराठा खासदार निवडून आले, आपण तहसीलदाराकडे जातो तर आपल्या कुटुंबाचं झाड काढण्यासाठी आपण जातो. तशाच रीतीने हे सगळे 31 खासदार ते आणि हे कोणाकोणाचे नातेवाईक आहेत तेवढं फक्त बघा. ते एकमेकांचे नातेवाईक आहेत की नाही? 31 31 खासदार एकमेका पक्षातून निवडून आले नाही असं नाही. तेव्हा हे नातेवाईकांचं जे राजकारण आहे त्याच्या, आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ही विधानसभेची निवडणूक महत्वाची आहे. आपण त्या ठिकाणी जिंकू आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपण केली पाहिजे. ही लाईन कधी मी घेत नाही, आरक्षणासाठी या ठिकाणी घ्यावी लागते आणि ती म्हणजे आपला विरोधक कोण, कोण आपला विरोधक, ओबीसीचा विरोधक कोण?
बीजेपी, अजून कोण? या निवडणुकीमध्ये मी जसं बघितलं दोन तट पडलेले आहेत. एक जरांगे पाटलांना पाठिंबा देणारा तो असणारा मराठा ग्रुप आहे आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांना विरोध करणारा जो आहे तो ओबीसीचा ग्रुप आहे. हे दोन तट पडले. हे दोन तट कशावर पडलेत? तर हे दोन्ही तट मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यायचं की न द्यायचं? मी आपल्याला असं विचारतो, किती जणांना असं वाटतं की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं, त्या सगळ्यांनी हात वरती करा. मी असं इथे जो गेले अनेक दिवस या ठिकाणी मांडतोय की ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहिलं पाहिजे आणि एक नवं ताट आपल्याला तयार करावं लागेल की ज्याच्यामध्ये जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जो गरीब मराठा उभा राहिलेला आहे त्याची सुद्धा आपल्याला सोय करावी लागेल. मला काही जण म्हणतात तुम्ही कशाला त्यांच्याशी वकिली करताय? म्हटलं मी वकिली करत नाही, ते एक राजकीय पक्ष आम्ही आहोत. आज दुर्दैवाने गावामधली वस्तुस्थिती आपल्याला असणारा स्वीकारली. ओबीसी मधला असणारा किंवा इतर समाजा नॉन मराठा समाजामधला असणारा मी जर शब्द प्रयोग केला तर नॉन मराठा समाजातला असणारा मुलगा वयामध्ये आला, 20 ओलांडून गेली, 25 आली तर त्याचं लग्न होऊन जातं, त्याचं लग्न होऊन जातं, तो त्याच्या आयुष्याला लागतो. दुर्दैवाने जमिनीचं वाटप झालं, लहान हिस्से झाली आणि साधनं काही राहिली नाही, म्हणून असणारा हा जो गरीब मराठा जो आहे 30च्या आसपास जरी आला तरी लग्नापासून वंचित राहतो, अशी असणारी परिस्थिती आहे. हे सत्य आहे. आपलं भांडण आहे, मान्य आहे मला. जरांगे पाटलाशी आपलं भांडण आहे, मान्य आहे मला. त्याला येऊ द्यायचं नाही हेही आपलं मान्य आहे, पण वास्तव्य आहे तेही आपण असताना या ठिकाणी स्वीकारलं.
समाजाचं स्वास्थ्य आणि समाजाची शांतता ही राहणं त्याच्यातलं असणारं महत्त्वाचं असं मी त्या ठिकाणी मानतो. मी आज आपल्याला सांगणार आहे की ओबीसीने स्वतःचं आरक्षण पूर्णपणे शाबूत ठेवायचं असेल, पूर्णपणे शाबूत ठेवायचं असेल तर त्यांनी या निवडणुकीपुरती मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान करू नये, हे मी जाहीर म्हणतोय. हे फक्त Akola त आलोय म्हणून म्हणत नाही. त्या उद्याचा आमदार पाहिजे, आमदार नसेल तर तुम्ही काय करणार? इथे कदाचित काँग्रेस, कदाचित NCP, कदाचित तिथला असणारा शिवसेना किंवा एकनाथ शिंदे यांनी जर भूमिका घेतली असती की नाही आम्ही असणारं ओबीसीचं आरक्षण वाचू आणि मराठा समाजाचा समावेश करून देणार नाही, त्यांचं वेगळं ताट करू, तर ही भूमिका आम्हाला घ्यावी लागली नसती. पण ज्यावेळेस हे मौन बसलेले आहेत त्यावेळेस छुपा पाठिंबा आहे हे आपण असणारं लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा आपण अधिकार की ज्याच्यासाठी आम्ही लढलो, 80 साली लढलो, 90 साली लढलो आणि ओबीसीचं आरक्षण मिळालं, ते तसंच्या तसं राहावं ह्याची आम्ही असताना काळजी त्या ठिकाणी घेणार. आणि म्हणून मी आपल्यासमोर बोललो, ते याच निवडणुकीपुरतं बोललेलं आहे, पुढच्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका वेगळी राहील त्या ठिकाणी. माझं आव्हान आहे की ही जी आरक्षण बचाव यात्रा आहे तिचं जाहीर सभेमध्ये औरंगाबादला 7 तारखेला होणार आहे. 7 तारीख ही मंडल दिवस आहे, मंडल त्या दिवशी लागू झाला. मी तमाम ओबीसीना आणि आरक्षणवाद्यांना आवाहन करतोय की आपण सगळेजण औरंगाबादला पोहोचा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.